नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी रामायण वाचले, म्हणजे ऐकले, कथा ऐकल्या. आम्हाला दुसरी तिसरीला रामायणाच्या गोष्टी पण होत्या, छान छान गोष्टी म्हणून आम्हाला पुस्तक होतं, खूप छान आवडायचं. त्याच्यात बऱ्याच गोष्टी होत्या, त्या वाचल्या आहेत, रामायणाच्या कथा ऐकल्या आहेत. तर त्याच्यावरून मला हे भजन सुचलेलं आहे. एक मनात खंत आहे थोडीशी की राम नाही तर काहीच नाही, पण त्याच्या काळामध्ये सीतेच्या पाठीमागे जर राम उभा राहिला असता खरंच, तर रामाला माहीत होतं राम विष्णूचा अवतार होते आणि सीतामाता महालक्ष्मीचा, लक्ष्मीचा अवतार होता. ह्या दोघांनाही माहीत होतं, पण राम सीतेला थांबवू शकले नाहीत, सीतेला आधार देऊ शकले नाहीत, ही खंत आहे. त्यावेळेस जर रामाने दिला असता तर आज महिलांची ही अवस्था झाली नसती असं मनाला वाटतं आणि ती खंत मनात आहे. तरी रामाशिवाय गत्यंतर नाही. जर माणूस गेला तर राम नाही म्हणतात आणि संपला विषय. तर रामाशिवाय काहीच नाही. तरी मी रामाचं भजन गाते, ऐकते, सुचलं तर लिहिते पण. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. ही माझ्या मनातली खंत आहे. आत्ता तरी रामाने प्रत्येक स्त्रीच्या, लहान असो वा मोठी असो, तिच्या पाठीमागे उभा राहून तिचं रक्षण करावं एवढीच रामाला कळकळीची विनंती आहे. आणि ही मी भजन म्हणत आहे, तर शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या, ही विनंती. भजनाचं नाव आहे राम राम बोलो राम राम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. होगा पूरा काम, राम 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 बोलो, राम राम राम, राम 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 बोलो, राम राम राम. जो जन्मता वही राम राम करता, जो जन्मता वही राम राम करता. जो जाता वही सतनाम करता, जो जाता वही सतनाम करता. पाता पावन धाम, पाता पावन धाम. राम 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 बोलो, राम राम राम, राम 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 बोलो, राम राम राम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. होगा पूरा काम, राम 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 बोलो, राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम. धरती से मिल गई सीता माता, धरती से मिल गई सीता माता. राजा जनक बन गए उनके पिता, राजा जनक बन गए उनके पिता. शिव धनुष प्रणाम, शिव धनुष प्रणाम. राम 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 बोलो राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. होगा पूरा काम. राम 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 बोलो राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम. सीता सत्य पतिव्रता, सुनैना उनकी माता. सीता सत्य पतिव्रता, सुनैना उनकी माता. संभाल न पाए जग के भाग्य विधाता, संभाल न पाए जग के भाग्य विधाता. आए न सीता के काम, आए न सीता के काम. फिर भी राम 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 बोलो राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. नाम है तेरा तारनहारा, जपती रहूँ मैं सुबह शाम. होगा पूरा काम. राम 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 बोलो राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम. प्रभू रामचंद्र भगवान की जय. हे बाबा रामचंद्रा, प्रभू रामचंद्रा, तुला कोटी कोटी प्रणाम. मला क्षमा कर, कारण तू क्षमाशील आहे, दयावान आहेस. भक्तासाठी तू सर्व काही करू शकतोस. तरी हे भजन माझं शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. तुम्ही सुद्धा रामासारखं मला क्षमा करा. धन्यवाद.